प्रेक्षक नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. Pune Prime News तुम्हा सर्वांचं स्वागत. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली. दागिने सोडून घरी घेऊन जात असताना वाटेत एका दाम्पत्याला वडापाव खाण्याची इच्छा झाली आणि घात झाला. पत्नीला दुचाकीजवळ थांबवून ते वडापाव आणण्यासाठी गेले. इकडे चोरट्याने पैसे खाली पडल्याचं नाटक करून 5 लाख रुपयांचे दागिने असलेली दुचाकीवरील पिशवी चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाली. याबाबत दशरथ धामणे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना शेवाळवाडी येथील रोहित वडेवाले यांच्या दुकानासमोर 29 ऑगस्टला दुपारी 3:45च्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दशरथ धामणे आणि त्यांची पत्नी यांनी उरुळी कांचन येथील स्टेट बँक ऑफ इंडिया येथे तारण म्हणून 4,95,500 रुपयांचे सोन्याचे दागिने ठेवले होते. 29 ऑगस्टला त्यांनी ते दागिने सोडवून आणले. दागिन्याची पिशवी त्यांनी दुचाकीला लावली. वाटेत रोहित वडेवाले या दुकानासमोर त्यांनी गाडी उभी केली आणि पत्नीला तेथे थांबायला सांगून ते वडापाव घेण्यासाठी दुकानात गेले. तेवढ्यात त्यांच्या पाळतीवर असलेल्या चोरट्यांपैकी एक जण मोटरसायकलवर आला आणि त्याने त्यांच्या पत्नीला पैसे खाली पडले असल्याचं सांगितलं. ते पाहून त्यांची पत्नी पैसे घेण्यासाठी दुचाकीच्या मागच्या बाजूला वळल्या. तितक्यात संधी साधून दुसऱ्या चोरट्याने दुचाकीला लावलेली दागिन्यांची पिशवी लंपास केली. या प्रकरणाचा अधिक तपास हडपसर पोलीस करत आहेत. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.